सांगून जातो गड्या मायबाप, एक विश्वाच्या पाठीवरती दोनच अशी नाती आहेत, एक मायबापाचं आणि एक भगवान परमात्म्याचं गड्या. एक काळजी करतो आपा भगवान परमात्मा बरं का, लेकरासारखी काळजी करा गड्या. सांगून जातो मायबाप, अरे आपण जर चालू लागलो ना आळंदीसारख्या दरबारातून भगवान परमात्म्याकडे निघालो ना, तर आमचा पांडुरंग परमात्मा जागोजागी आमच्या करता उभा असतो, जागोजागी उभा असतोय ते आमच्या करता. ऐका रे, अरे कधी डॉक्टरांच्या रूपा स्वरूपामध्ये आमच्या समोर उभा असतो, कधी चोपदारांच्या स्वरूपामध्ये आमच्या समोर उभा असतो, कधी पोलिसांच्या स्वरूपामध्ये काठी घेऊन भगवान परमात्मा आमच्याकरता लाईन लावण्याकरता उभा असतो मायबाप. अरे ऐका रे, पुण्यामध्ये जर आम्ही आलो ना तर खऱ्या अर्थाने भगवान परमात्मा आमच्याकरता खाऊचं साहित्य घेऊन उभा असतो. आम्हाला लोक अडवायला येतात, माऊली दोन दोन घास तरी आमच्या घरी खायला यावं, अहो आमच्या उमऱ्याला पाय लावो मायबाप. हे ऐका, अरे घरी सुद्धा कोणी एवढा अट्टास करत नाही, एवढ्या अट्टासाने माणसं वारकऱ्यांना घरी घेऊन जातात का? हे आमच्या भगवान परमात्म्याची कृपा आहे. आई तुमच्या करता सांगून जातो गड्या, बाप काळजी करतो, आई काळजी करत नाही असं माझं म्हणणं नाही बरं का. आईसारखी काळजी तर कोणच करत नाही, परंतु आई हे पालनीय तत्व आहे आणि बाप हे संरक्षणीय तत्व आहे. संरक्षण करतो तो बाप आहे आणि पालन करते ती आई आहे. अशुद्ध अस्वच्छ लेकरू असलं ना आणि जर बापाकडे गेलं तर बाप त्याला हात लावत नाही, जा इकडं आणि चांगले कपडे घालून ये म्हणणारा बाप आहे गड्या. परंतु पोरावरती संकट आलं तर खऱ्या अर्थाने आई सांगते जा बापाला सांग, म्हणजे बाप हे संरक्षणीय तत्व आहे माय बाप. आणि खरं सांगू का, आई तुझ्या करता सांगून जातो, आईचं गुणगान तर सगळ्यांनीच गायलं गड्या, पण बाप गायचा राहूनच गेला बरं का, सांगून जातो. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा एका ठिकाणी बोलले हो, ज्यांच्याकडे कडकडीत वैराग्य बोललं जातं ना, जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा बापाचं वर्णन करतात.
बाप
जगद्गुरु तुकोबारायांची भाषा आहे हो. तुकोबाराय बोलतात, बाप तरी लेकुराचे आपुली कुरवंडी वाळवणे. स्वतःचा देह वाळवून टाकतो भगवान परमात्म्या आपला बाप आपला. परंतु खरं सांगू का माय बाप, लेकराचा मात्र सांभाळ करतो रे, त्याला बाप असं म्हणायचं दादा. परंतु तेच लेकरू मोठं झालं की बापाला विसरतं गड्या. हे सत्य मात्र सांगून जातो का हो. एक मुद्दा सांगून जातो गड्या, ऐका. आंधळ्याला दिसायला लागलं ना, लक्ष देऊ नये का, आंधळ्याला दिसायला लागलं सगळ्यात अगोदर ते त्या काठीला फेकून देतं. कोणत्या काठीला? ज्या काठीने त्याला आयुष्यभर आधार दिलेला असतो माय बाप. तसं लेकरू मोठं झालं की पहिल्यांदा बापाला विसरतं, ज्या बापाने अंगा खांद्यावरती मोठं केलं रे दादा हो. अरे पाया पडतो तुमच्या, अरे बापाने प्रसंगी धोत्राला गाठी बांधल्या रे, गाठी काय केल्या बाळकृष्ण दादा, बापाने गाठी बांधल्या रे, धोत्राला गाठ मारली दादा. बापाला कधी
त्याच्या फटक्या सगळ्या कशी शिकले जोडली उभ्या आयुष्याला कशी कातर लावली मला कसं होया कुणी बाबा म्हणला उरी गोष्ट बाबाची सांगता.
या अतिशय गोड बरं उरी हुंदका दाटतो, पाया पडतो तुमच्या. अरे एक गोष्ट बापाची सांगायला गेलं ना, खरं सांगावं काय सांगावं बापाचं गुणगान हो, हे ऐका रे दादा हो. अरे ज्या बापाने रात्रंदिवस काबाड कष्ट केलं ना, त्या बापाचं वर्णन काय करावं दादा, सांगून जातो गड्या. हे ऐका रे, अरे एक धाव धाव काढली ना बावीस यार्डच्या स्पीच वरती सचिन तेंडुलकर, विराट कोहली, युवराज सिंग असेल यांनी तर एक धाव काढली तर त्याच्याकरता आपण टाळ्या वाजवतो बाबा हो. परंतु खरं सांगू का, आमच्या बापाने भर उन्हाळ्यामध्ये पायात चप्पल नाही अशा अवस्थेमध्ये नांगराच्या हजारो धावा पूर्ण केलेल्या असतात, त्याच्याकरता कोणी टाळी नाही वाजवत रे दादा. हात जोडून विनंती करतो गड्या. म्हणून खरं सांगू का, बाप हे तत्व निघून गेल्यानंतर लक्षात येतं, तोपर्यंत लक्षात येत नाही दादा. म्हणून मी मगापासून तुम्हाला सांगतोय, दोनच तत्व या भूतलावरती अशी आहेत, एक भगवान परमात्मा आमची काळजी करतो आणि एक आई बाप आमची काळजी करतात. परंतु सगळ्यांनी आईचं गुणगान गायलं दादा, परंतु बाप गावा गायचाच राहून गेला हो. अरे प्रभू रामचंद्र वनवासाला गेल्यानंतर चौदा वर्ष रडणारी कौशल्य सगळ्यांनी सांगितले दादा, परंतु खऱ्या अर्थाने राम राम करत प्राण सोडणारा दशरथ राजा कुणीच नाही सांगितला. बाळकृष्ण बुवा काय नाही सांगितलं, कुणीच नाही सांगितलं रे. दशरथाचा गुणगान नाही कोणी केलं. चौदा वर्ष रामा करता रडणारी कौशल्य सगळ्यांनी सांगितले दादा, परंतु भगवान प्रभुचंद्र प्रभू रामचंद्र वनवासाला गेल्यानंतर राम राम करत प्राण सोडणारा दशरथ राजा कोणीच नाही सांगितलं दादा. कसं करावं, का नाही सांगितलं याचं मलाही नाही कळालं बरं का. साने गुरुजींनी श्यामची आई लिहिली, परंतु श्यामचा बाप लिहायचे साने गुरुजी विसरूनच गेले दादा. हे सांगून जातो गड्या, ज्या आईने खूप काळजी केली त्याबद्दल वाद नाही बरं का, परंतु बापाने सुद्धा आमची काळजी केली रे. हे जोपर्यंत ऐका, मी तर नेहमी कीर्तनात सांगतो गड्या, जोपर्यंत माझा बाप घरी जिवंत होता ना तोपर्यंत सांगून जातो, माय बाप माझी काळजी करणारं कोणीतरी माझ्या घरी होतं असं मला सांगता यायचं दादा. परंतु आज बाप निघून गेला बघा, आज माझी काळजी करणारा घरी कोणीच राहिलं नाही असं नाही, आई आहे, परंतु खऱ्या अर्थाने हक्काने काळजी करणारा माझा बाप नाही शिल्लक राहिला. अरे संध्याकाळी रात्री अपरात्री जर कधी घरी आलो ना तर माझा बाप काळजी करायचा बघा. बाप ओरडायचा, कार्ट्या तुला सांगितलं होतं रात्री अपरात्री घरी येऊ नको, का आलास? तुझ्या बापाचं काय गाठोडं पुरलंय का इथं म्हणणारा बाप नाही राहिला गड्या. आणि खरं सांगू का, कुणी जर सांगितलं ना तुमच्या पोराने कीर्तन लय चांगलं केलं बघा आज, माझ्या बापाच्या डोळ्यातून पाणी यायचं रे, हे माझं एक लेकरू आज कीर्तन करायला लागलं गड्या, आणि लोक सांगतायत माझं पोरगं चांगलं कीर्तन करणं म्हणणारा बाप आज शिल्लक नाही राहिला. गेल्यानंतरच बाप कळतो गड्या, तोपर्यंत बाप नाही कळत दादा. हे ऐका माय बापू, खरं सांगू का तायडे हो, तुम्ही माझ्यासमोर बसला म्हणून बोलतो गड्या. मला ही तीन मुली आहेत, सांगून जातो, एक लातूरला शिकते, एक पुण्याला शिकते, एक भिगवणला शिकते बघा. लेकरे लई लई काळजी करतात हो पोरी बापाच्या. खरं सांगू का, पाया पडतो गड्या तुमच्या, आणि त्या पोरीवरती सुद्धा नाना बापाचा तेवढा जीव असतो बरं का हो. लई जीव त्या लेकरावरती हो.
<laughs> रात्रंदिवस काळजी करतोय ते. अरे मर मर मरतं तुमच्या करता गड्या. आयुष्यभर रात्रंदिवस जागरण करतोय ना बाप, केवळ तुमच्या करता करतो, त्याला दुसरं काहीच नसतं. सांगू का, एकदा माहेरातला बाप निघून गेला की हक्काने चपला सोडायचा उंबरा संपला गड्या, तुमचा संपला हो संपला. ए हक्काने पुन्हा कोणाला बोलता येत नाही दादा, हक्काने कोणाला कोणाला सांगता येत नाही बाबा हे माझं असं झालंय म्हणून कोणाला सांगायचं का? ज्याच्या खांद्यावरती अगदी संकोचपणे मान ठेवायची आणि सगळं अंतःकरण मोकळं करायचं ना, तो बाप आज निघून गेला बघा. आता कोणाला सांगायचो? नाना आमचे निघून गेले, ज्यांनी खऱ्या अर्थाने छोटंसं रोपटं लावलं आणि त्या रोपट्याला पाणी घातलं, खत घातलं, मोठी सावली केली, वटवृक्ष केला. परंतु जेव्हा त्या वटवृक्षाच्या सावलीला बसायचं ना तेव्हा मात्र आमचे नाना निघून गेले. आता नाना म्हणून हाक मारायची इच्छा आहे, परंतु आता नाना मात्र दिसत नाही.
सोडून गेले बाबा आम्हाला सोडून गेले आम्हाला बाबा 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 म्हणून मी बाबा बाबा म्हणून मी
अतिशय गोड गायलं महाराजांनी.
सोडून गेले बाबा आम्हाला बाबा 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 म्हणून मी कोणाला
आज बाप मारायची गड्या, हा प्रश्न आमच्या समोर उभा राहिला म्हणून सांगून जातो गड्या, जोपर्यंत बाप जिवंत आहे ना हे ऐकावे त्याच्या हातातली काठी वार. अरे जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत त्याच्या हातातली काठी वार. बाप गेल्यानंतर तुम्ही मोठं वर्ष श्राद्ध घाला रडाल, वाद नाही, परंतु आहे तोपर्यंत. खरं सांगू का, एक गीत खूप गोड आहे बघा, महाराज गोड बोलतात. अनाडी दुनिया, ए दुनिया अनाडी रे, ए जिंदे बापा को रोटी न देवे, अरे जिवंत आहे तोपर्यंत रोटी देत नाही दादा, मरे बाद बघा बरं का सांगून जातो, जिंदे बापा को रोटी न देवे, मरे बाद पछताए, मुट्ठी भर चावल लेते कौवा बाप बोलाए. अरे ऐका, जोपर्यंत बाप जिवंत आहे तोपर्यंत त्याला भाकरी देत नाही, परंतु गेल्यानंतर मात्र पश्चाताप करतोय आणि नको असणारा कावळा त्याला सुद्धा बाप म्हणून बोलावतो. दादा ही जगाची रीत आहे रे, म्हणून सांगून जातो गड्या, जोपर्यंत बाप जिवंत आहे ना तोपर्यंत त्याच्याकरता कष्ट करा रे दादा. हो हात जोडून विनंती करतो तायडे, हो तुमच्याकरता सांगून जातो गड्या, बापाला एवढी काळजी रात्रंदिवस रे. अरे पोरीचं लग्न जवळ आलं ना, सांगून जातो माय बाप, बाप रात्रंदिवस काळजी करतोय. अरे पैसा तर नाही, आता काय करायचं? सावकार आणि विनंती करावी, सावकार द्याओ थोडेसे पैसे द्या, लेकराचं लग्न आहे माझ्या. बाप विनंती करतो सावकार, सावकार सावकार काय द्या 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 त्याच्या मोबदल्यात तुम्हाला पैसे देऊ. सावकार हा देह सुद्धा घाण ठेवतो तुमच्याकडे, काहीच अडचण नाही, परंतु माझ्या एकुलत्या एका लेकराचं लग्न आहे हो. सावकार सांगतो, सावकार माझी सगळी जमीन घ्या, सगळी इस्टेट घ्या, नाही पैसे भेटले तर मी स्वतः तुमच्याकडे घात राहतो सावकार, परंतु खरं सांगू का, मला मात्र काहीतरी पैसे द्यावं, माझ्या एकुलत्या एका लेकीचं लग्न आहे दादा. अरे तुमच्याकरता तायडे बाप स्वतःला विकायला घाबरत नाही रे, स्वतःला स्वतःचा देह बाप विकून टाकतो, परंतु पोरीचं लग्न थाटामाटात करतो दादा. अरे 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 दादा, अरे सगळ्या गावात पोरीचं लग्न आहे माझ्या, पोरीचं लग्न आहे माझ्या लेकराचं लग्न आहे म्हणून सांगलं सगळ्या गावात फिरणारा बाप रे दादा. अरे स्वतःच्या पोटाला चिमटा घेऊन लेकराचा सांभाळ करतो ना, त्याला बाप म्हणायचं दादा. अरे प्रसंग धोत्राला गाठी मारतो रे बाप. अरे नवस धोत्र त्याच्या अंगावर नसतं रे, सुई दोऱ्याने शिवलं धोतर असते. अरे तुटलेली चप्पल असते, चप्पलला पाच रुपयाचा अंगठा मारावा तर बाप विचार करतो की पाच रुपयाचा पेन आला तर माझं पोरग I S I P S होईल दादा, म्हणून लेकराकरता पाच रुपयाचा अंगठा सुद्धा बाप मारत नाही रे. माय बाप पाया पडतो तुमच्या. मी एवढा बाप माझा खरं सांगू का, बापाने केलेला उपकार आयुष्यभर कोणाला विसरता नाही यायचा दादा. आणि आपल्या चामड्याचे जोडे जरी करून त्याच्या पायात घातले ना तरी बापाचं ऋण कधी फिटणार नाही. म्हणून विनंती करतो गड्या, माय बाप काही नका करू, परंतु मी तर सांगतो, नेहमी कीर्तनात सांगतो, हे त्या पांडुरंग परमात्म्याच्या नाही पाया पडला तरी चालेल, पण जिवंत असणारी आई म्हणजे आपली रुक्मिणी, जिवंत असणारा बाप म्हणजे आपला पांडुरंग आहे गड्या. त्या दोन तत्वाच्या तुम्ही पाया पडला ना, ऐका, पंढरपुरातल्या पांडुरंगाचं दर्शन घेतल्यानंतर आईबाप नाही भेटणार, परंतु आईबापाचं दर्शन घेतलं की पांडुरंग मात्र धावत आल्याशिवाय राहत नाही दादा. ही सत्यता आहे. म्हणून मी नेहमी सांगतो, काही नका करू, परंतु माझ्या पांडुरंगाचं भजन करा आणि आई वडिलांची सेवा करा गड्या. जगद्गुरु तुकोबाराय सांगतायत, हे ऐका माय बाप. अरे बाप स्वतःचा देह झिजवतो रे, स्वतःचा देह वळवून टाकतो. बाप करी जोडी लेकुराची उडी, आपली कुरवंडी वाळवणी, एका एकी केलं मिराशीचा धनी, कडिये वागवली भारखांदी. अगदी सविस्तर वर्णन जगद्गुरु तुकोबाराय करतायत. काय सांगतायत? एका एकी, अरे बापाची सगळी असणारी इष्ट आमच्या एका एकी नावावरती आली रे. काय करावं लागलं आम्हाला? काही नाही करावं लागलं. उलट त्या बापाच्या इष्टी करता भांडणारे आम्हीच आहे. लक्षात आलं का? बापाने खूप कमवून ठेवलं दादा, परंतु ते कमावून ठेवलं सुद्धा लेकराला नीट खातात नाही, त्याच्याकरता ते भांडण सांगून जातो गड्या माय बाप. अरे बापा बाप गेला ना त्याची संपूर्ण इष्ट तुमच्याकरता असते गड्या. रात्रीचा दिवस करतो रे बाप, रात्रंदिवस काबाड कष्ट करतो, परंतु लेकराकरता जमवून ठेवतो. आणि कुठल्याही बापाला विचारा कसं काय, काय नाही बघा आता एवढं लेकरू शिकलं एकदा नोकरीला लागलं का नाही झालं. बापाचा एवढाच होत असतो. काय बाप फक्त तेवढंच बोलतो गड्या. आता काही नाही, आता फक्त लेकरू एकदा मोठं झालं आणि आता बघा ते आता एमपीएससी युपीएससी करतोय. एकदा का त्याने पोस्ट काढली रे काढली की मग हा राजा झाला. काय म्हणतोय ते बघा बघा, स्वतःच जगणं स्वतःच तारुण्य विसरतो ना त्याला बाप म्हणायचं गड्या. स्वतःच्या ऐन तारुण्यामध्ये लेकरांची जबाबदारी अंगावरती पडली आणि समर्थपणे पेलत असताना बाप स्वतःच तारुण्य विसरून गेला. का विसरला? फक्त आणि फक्त लेकरा करता विसरला गड्या. म्हणून सांगून जातो माय बाप पाया पडतो रे. अरे बापासारखं तत्व या विश्वास पुन्हा होणार नाही. अरे रात्रीचा अंधार, झिमझिम झिमझिम म्हणणारा पाऊस आहे आणि अशा अवस्थेमध्ये लेकराकरता बापाने टोपली घेतली, टोपली टोपल्यात लेकराला घातलं. ऐकताय का? लेकराला टोपल्यात ठेवलो आणि टोपल्यात घेऊन माझा असणारा वसुदेव नावाचा बाप तुरुंगातून बाहेर निघावं. पाऊस पडतोय, रात्रीचा अंधार आहे, अशा अवस्थेमध्ये यमुनेला पूर गळ्यात पाणी आलं, अगदी ओठाला लागायला लागलं. आता नाका तोंडात पाणी चाललं तरी सुद्धा बाप भेला नाही. अरे मी मेलो तरी परंतु माझं लेकरू जगलं पाहिजे याची चिंता करणारा कोण असेल तर त्याचं नाव बाप आहे. पाया पडतो तुमच्या. म्हणून हात जोडून विनंती करतो गड्या, काही नका करू, परत आयुष्यात बापा बापाकडे लक्ष द्या रे दादा, कारण जिवंत आहे तोपर्यंत त्याला सांभाळलं ना मग मात्र तो वरती गेल्यानंतर तुम्हाला आशीर्वाद देईल. म्हणून कथा जगद्गुरु तुकोबाराय सांगतायत. हे खरं सांगू का, जन्म देणारा एक बाप आणि पंढरपुरामध्ये विठेवरती कमरेवरती हात देणारा एक बाप आहे गड्या. तो कमरेवरती हात देऊन उभ्या करता उभा राहिला. तो सांगतोय भवसागर करता कार्य कसा चिंता पहिलं उभा दाता कटी कर ठेवून. अरे भवसागर करताय ना तुम्ही, अजिबात चिंता करू नका. का? अरे फक्त कमरे एवढं पाणी आहे, तुम्ही फक्त पहिलं तीराला या, मी भगवान परमात्मा तुमची वाट पाहतो. वाट पाहे उभा बेटीची आवडी कृपाळू तातडी उतावी उतावीळपणे लेकराची वाट पाहताना त्याचं नाव आहे पांडुरंग नावाचा बाप गड्या. जसं लेकरू सासरी नांदायला गेलं ना, दीपावळ सणाला दिवाळ सणाला परत लेकरी लेक मुलगी येणार आहे ना, हे बाप आठवणीने आतुरतेने वाट पाहत असतो गड्या, तायडी माझी येणार आहे आता. म्हणून म्हणून विठ्ठल
विठ्ठल.
जसं दिवाळ सणाला येणार त्याची वाट पाहतो तसं आषाढी वारीला येणारे आमचे वारकरी त्यांची वाट आमचा पांडुरंग परमात्मा पाहत असतो रे. आणि खरं सांगू का, एवढे आतुरतेने भगवान परमात्म्याने वाट पाहावी ना, स्वतःच्या हातामध्ये झाडू घेऊन सगळं पंढरपूर स्वच्छ करतोय बघा माझा पांडुरंग. आणि वाट पाहत असतो सगळ्या लेकरांची. ज्ञानोबा येतील, तुकोबाराय येतील, एकनाथ महाराज येतील, माझी जनाबाई, माझी मुक्ताई, सोपान काका, निवृत्तीनाथ, गोरोबा काका येतील, सगळे साधू संत आता आषाढीला जमा होतील. म्हणून सगळं स्वच्छ करणारा पंढरपूर आमचा पांडुरंग आहे गड्या. सगळ्यांची काळजी करावी. एवढंच नाही, महाराज सांगतायत पांडुरंगाने काळजी तर करावीच करावी, परंतु जेव्हा पंढरपुरामध्ये आम्ही दाखल झालो, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चार पाच दिवस नामाचा गजर चाललेला आहे. अशा अवस्थेमध्ये पांडुरंगाने रंगून लावलं चिंतनामध्ये. परंतु आता मात्र वेळ आली, वारकऱ्यांनी पिशव्या भरल्या आणि एक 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 वारकरी आता तुकाराम गावाकडे निघाला गेला. आणि ज्यावेळेस गावाकडे निघाला ना, पांडुरंगासमोर यावं आणि पांडुरंगाला विचारलं, येतो माघारी पंढरीला आता पांडुरंगा आता माघारी येतो बर का म्हणावं, वारकऱ्यांनी निरोप घ्यावा पांडुरंग परमात्म्याचा. तेव्हा मात्र पांडुरंग परमात्म्याचं अंतःकरण सद्गदित व्हावं. कसं लेकरू नांदायला निघालं, बापाचं अंतःकरण दाटून येतं, त्याला खूप रडू येतं का तायडे हो, परंतु त्याला रडता येत नाही. त्याला असं वाटतं की मी रडलो तर माझी तायडी कोसळेल, ढासळेल, पडेल, म्हणून बाप रडत नाही दादा. परंतु माझ्या पांडुरंगाला रडू येतं बरं का. पांडुरंग वारकऱ्यांसमोर हात जोडतो आणि पांडुरंग सांगतो, ज्ञानोबाराया निघाले हो तुकोबा, तुम्ही पण निघाले, एकनाथ बाबा तुम्ही पण निघाले, निघालो पांडुरंगा, यावं लागेल आता. बरं या तुम्ही, परंतु एक काम करा गड्या, मला मात्र विसरू नका बरं का. पांडुरंग गोड बोलतोय, आषाढी कार्तिकी विसरू नका मज सांगत असे गुज पांडुरंग, मला आषाढीला आणि कार्तिकीला तेवढं विसरू नका बरं का. का अरे तुमच्याशिवाय मला कोण आहे म्हणणारा पांडुरंग आहे गड्या. म्हणून हात जोडून विनंती करतो, हे ऐका रे, जसं लेकीची काळजी बाप करतो ना, तसं वारकऱ्यांची काळजी आमचा पांडुरंग करतो गड्या. हे पाया पडतो तुमच्या मायबाप, हात जोडतो रे, विनंती करतो तुम्हाला, माझा पांडुरंग नावाचा बाप आहे ना, खूप काळजी करतो. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, आमची काळजी आमच्या पांडुरंगाला गड्या. कोणतंही संकट आलं आणि कितीही त्रास झाला तरी आम्ही आम्ही कधी पांडुरंगाला दोष नाही दिला. उलट संकट आलं ना, आम्ही त्या पांडुरंगालाच हाक मारली. अरे एका गाढवावरून लोकांनी धिंड काढली, स्त्री एक अन्न अन्न करता मेली, दुष्काळी पिढीने द्रव्य नेला मान, स्त्री एक अन्न अन्न करता मेली. एवढंच नाही, कोपला पाटील गावीचे पाटील कोपला, गावातले लोक कोपले ना, तरी सुद्धा पांडुरंग परमात्म्यालाच आठवलं. एवढंच नाही, अरे उकळतं पाणी जगद्गुरु तुकोबारायांच्या अंगावरती टाकलं ना, तरी सुद्धा तुकोबाराय सांगतात,
जळे माझी काया गाळावना, जळे माझी काया गाळावना, धावरे केशव धावरे केशवा पांडुरंगा.
किती आग झाली असेल, अंगात दाह झाला असेल. पण जगद्गुरु तुकोबारायांनी त्या माऊलीला दोष नाही दिला. जगद्गुरु तुकोबाराय सांगतायत, तिचा काय दोष आहे? माझं काहीतरी पाप आडवं असेल, आलं असेल, म्हणून पाप त्या पाण्याच्या रूपाने माझ्या अंगावरती पडलेलं आहे. आता अंगाचा दाह होऊ लागला, सहन होईना. तुकोबारायांनी जगाच्या बापाला हाक मारली, येई रे जळे माझी काया. धाव रे केशवा पांडुरंगा. आता भगवान परमात्माला हाक मारली आणि जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, पांडुरंगा धाव रे बाबा, आता मला कोणाला सहन होत नाही गड्या. मी तर नेहमी सांगतो गड्या, तुमच्यावर संकट आलं ना, तुम्ही माझ्या भगवान परमात्मालाच हाक मारा रे दादा. आणि खरं सांगू का, देवाच्या प्रत्येक निर्णयावर ते खुश राहायला शिका हो, बस. माझं सांगायचं मतलब असं आहे, ऐका, देवाचा प्रत्येक निर्णय बरोबर असतो मायबाप. देवाच्या प्रत्येक निर्णयावरती खुश राहायला शिका. का देव देवाच्या प्रत्येक निर्णयावरती खुश एवढ्या करता राहायचं सांगून जातो गड्या मायबाप. एक मुद्दा खूप गोड आहे, देवाच्या प्रत्येक निर्णयावरती खुश राहा, कारण देव जे आपल्याला चांगलं वाटतं ते नाही देत, मग ज्याच्याने आपलं चांगलं होईल तोच भगवान परमात्मा आपल्याला देतो गड्या. म्हणून भगवान परमात्म्याच्या प्रत्येक निर्णयावरती खुश राहावं मायबाप. देवाची काहीतरी लीला असेल म्हणून तुकोबांनी सगळ्या गोष्टी सहन केल्या आणि प्रसंगी आयुष्यभर भगवान परमात्म्याचं नामचिंतन केलं आणि परिणाम भगवान परमात्मा शेवटी जगद्गुरु तुकोबांना घ्यायला आला हो. आणि जेव्हा भगवान परमात्मा देहूच्या वेशीवरती उभा राहिला आणि जगद्गुरु तुकोबांना हाक मारले ना, तुकोबांच्या तोंडून अलगद शब्द निघाले, शेवट तो भला माझा बहु
शेवट तो भला, शेवट तो गोड झाला, माझा बहु गोड झाला,
महाराज सांगतात, शेवट तो भला माझा बहु गोड झाला. एक शेवट, दोन शेवट तुकोबाराय सांगतात. एक संपूर्ण भारतभर तीर्थयात्रा जगद्गुरु तुकोबारायांनी केल्या, भारत भ्रमण केलं. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, भगवान परमात्म्याला भेटण्याकरता मी निघालो, परंतु मला काशीमध्ये भगवान परमात्मा भेटला, परंतु फक्त आत्मलिंग भेटलं. गयेला गेलो, परंतु फक्त माझे झाले गयावर फिटले पितरांचे ऋण. पुन्हा द्वारकेला आलो, परंतु द्वारकेचा राजा पांडवा घरी, तिथंही समाधान झालं नाही. आणि मग मग मजल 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 पंढरपुरापर्यंत आलो आणि तिथं मात्र आल्यानंतर खऱ्या अर्थाने समाधान झालं. का झालं? तर माझा पांडुरंग परमात्मा कमरेवरती हात ठेवून, विठेवरती दोन्ही पाय ठेवून डोळ्याने टक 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 आमच्याकडे पाहत होता. पांडुरंगाला पाहिलं आणि खऱ्या अर्थाने समाधान झालं. असं वाटलं की पांडुरंगासारखा भगवान परमात्मा या विश्वामध्ये नाही का नाही. आणि खरं सांगतो गड्या, पंढरपूर म्हणजे आमचं माहेर आहे बरं का. ओ आई, तुमच्या घरात सांगतो गड्या, हे तुम्हाला काही दुःख झालं तर तुम्ही माहेरी जाऊन सांगता गड्या बापाला, बाबा आम्हाला हे दुःख झाले, मला ते दुःख झाले, मला हे कमी पडतंय, मला ते कमी पडतंय, परंतु तुम्हाला माहेर आहे सांगायला आम्ही जायचं तरी कुठं? जगद्गुरु तुकोबाराय शंकरब्रह्म एकनाथ महाराज नामदेव महाराज आदी करून सकल संतांनी एक माहेर शोधलं, त्याचं नाव आहे पंढरपूर. एका अभंगामध्ये माझे शंकरब्रह्म एकनाथ महाराज गोड बोलतात.
माझे माहेर पंढरी आहे भीवरीच्या तीरी, माझे माहेर पंढरी आहे भीवरीच्या तीरी, बाप आणि आई, बाप आणि आई, माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे भीवरीच्या तीरी, आहे भीवरीच्या तीरी, माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा करीत.